तर रामराम मंडळी, बिग बॉसच्या घरात Sangram Chougule यांची वाईल्ड क्राफ्ट एंट्री झाल्यानंतर आता संग्राम यांना बिग बॉसने सदस्यांना विहिरीत ढकलण्याचा टास्क दिला आहे. त्या टास्कचे नियम असे होते की ज्या स्पर्धकाला विहिरीत ढकलले जाईल तो स्पर्धक आठवडाभर बेड वापरू शकत नाही, तसेच जेवणासाठी केवळ उकडलेले पदार्थच तो खाऊ शकतो. ज्या स्पर्धकाला विहिरीत ढकलले जाणार नाही तो स्पर्धक सर्व सोयीसुविधा वापरू शकतात. प्रत्येक जोडीमधील एका सदस्याला विहिरीत ढकलणे संग्रामला बंधनकारक होते. पहिली जोडी पंढरीनाथ कांबळे व अरबाज पटेल यांची होती. त्यामधील अरबाजला संग्रामने पाण्यात ढकलून पंढरीनाथ यांना सेव्ह केलं. दुसरी जोडी वैभव आणि सूरज यांची होती. त्या संग्रामने वैभव यांना पाण्यात ढकलून सूरज यांना सेव्ह केलं. तिसरी जोडी जान्हवी किल्लेकर आणि आर्या जाधव यांची होती. यामधील आर्याला संग्रामने पाण्यात ढकलले. तर चौथी जोडी अंकिता वालवलकर आणि वर्षा उसगावकर यांची होती. यामधील अंकिताला पाण्यात ढकलण्यात आले. तर सर्वात शेवट तिघांची जोडी होती, त्यामध्ये निक्की तांबोळी, अभिजित सावंत आणि धनंजय पवार हे होते. यामध्ये संग्रामने दोन सदस्यांना पाण्यात ढकलले. संग्रामने निक्की आणि धनंजय यांना पाण्यात ढकलले. निक्कीला पाण्यात ढकलण्याच्या आधी निक्की संग्रामला वैद्यकीय कारण देत पाण्यात जाण्यास मनाई केली. सर्वजण म्हणत राहिले की ढकल तिला. शेवटी बिग बॉसने मध्यस्थी करून ती पाण्यात जाऊ शकते असे म्हटल्यावर संग्रामने तिला पाण्यात ढकलले.